श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. काषाय वाससमजं कमलाक्षमेकं मालाकमण्डलुधरं रमणीयलीलं गोश्वान क्रीडन परं निगमान्तकेलिं देवत्रयात्मकमहं सततन्नतोऽस्मि कामं कल्पद्रुमो ह्येष साधुवृन्दानुसेवितः. दत्तात्रेयो महायोगी कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. अत्रिपुत्र दत्तात्रेयांचे अवतार स्वरूप असलेले शिवस्वरूप असलेल्या शिवचिदंबरांच्या जीवनचरित्राख्यानाचं अवगाहन करत असताना त्यांच्या शिष्य परंपरेतल्या राजाराम नावाच्या महत भगवतभक्त अशा शिवभक्त असलेल्या या गुरुभक्ताचं चरित्राख्यान आपण ऐकत असताना अंतःकरणातली तळमळ, शिवभेटीची ओढ त्या राजारामाला गप्पच बसू देईना आणि मनोमन आपल्या वडिलांच्या सद्गुरूंनी आपल्याला तुझ्या मनातली मनेप्सित कामना पूर्ण होईल हे जे आशीर्वाद दिले होते, कुठेतरी ते मन, कुठेतरी ते वाक्य, कुठेतरी ते शब्द मनामध्ये घर करून राहिले होते की निश्चित या महापुरुषाच्या मुखात आलेले शब्द खरे ठरावेत. काय असतं, होती भावना त्याला आणखीन बळकटी मिळत गेली, आणखीन भावजागृती होत गेली, अष्टसात्विक भाव जागे व्हायचे. कधी कधी शिवमंदिरात जाऊन डोळ्यात पाणी यावं आणि रडून विचारावं, शिवा महेश्वरा भेट द्यावी मला, वेळ का लाविला दीनानाथा. दृष्टांत असा दिला शिवचिदंबर महास्वामीजींनी की तो त्या दृष्टांत घेण्यासाठी लायक असा शिष्य होता, तेवढी तळमळ त्याच्या ठिकाणी होती म्हणून त्याला तो दृष्टांत दिला गेला. त्याला काय सांगितलं शिवचिदंबर स्वामींनी, ते म्हणाले जरा धीर धर, जरा धीर धर, आता लवकरच तुला जे अपेक्षित दर्शन आहे ते होईल, काळजी करू नको. आता याला कळेना की आपल्याला भगवान महादेवांची शिवांची ओढ आहे आणि आपल्याला दृष्टांत देणारा पांढरी शुभ्र वस्त्र धारण केलेला, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, हातामध्ये कमंडलू, डोक्याला पगडी, पायात खडावा असा हा जो ब्राह्मण आपल्याला आज दिसला आणि ज्यानं आपल्याला हे दृष्टांत दिला, जरा धीर धर, लवकरात लवकर तुला दर्शन दिलं जाईल, काळजी करू नको. या सगळ्याचा परिणाम असा झाला की मनामध्ये दिसामासाने अधिकाधिक शिवचरणाची ओढ वाढू लागली.
चिदंबरांच्या कृपेनं असं झालं, हुशंगाबाद म्हणून जे संस्थान आहे त्या हुशंगाबाद संस्थानामध्ये सेनाधिपती असं पद या राजाराम महाराजांना मिळालं, राजारामांना मिळालं. 500 सरदार, 500 शिपाई यांच्या हाताखाली होते आणि स्वप्नात चिदंबर मूर्तींनी येऊन जो दृष्टांत दिला होता त्यामुळे आता चिदंबर भेटीची आणि शिवभेटीची कशा पद्धतीचे असेल, शिवचिदंबर, शिव हेच जर चिदंबर असतील तर शिवचिदंबरांचं दर्शन आपल्याला कसं घडेल, ती ओढ वाढू लागली. आणि एके दिवशी गंमत घडली, आपल्याला शिवांचं दर्शन घडावं आणि अधिकाधिक लवकर वेळेत घडावं म्हणून एके दिवशी या राजारामांनी असं योजलं की आपण इथूनच हुशंगाबादहून पुढे वाराणसी या पुण्यक्षेत्राला जाऊ, जिथे भगवान साक्षात विश्वनाथांचं वास्तव्य असतं. त्या वाराणसीला जाऊ आणि भगवान महादेवांच्याच चरणाशी प्रार्थना करू की मला तुमचं प्रत्यक्ष दर्शन झालं पाहिजे, किंवा दृष्टांत रूपाने जे शिवचिदंबर स्वामी जे आहेत ते कोण आहेत, ते कुठे राहतात, त्यांचं नाव काय, त्यांची कीर्ती काय, त्यांचा पराक्रम काय, ते नेमकं काय कार्य करतात, हे काहीच मला माहीत नाही. ह्या सर्वापासून मी अनभिज्ञ आहे. प्रभू, मला दर्शन शिवचिदंबरांचं घडावं, आपलं दर्शन घडावं, अशा पद्धतीचं गाराणं घालण्यासाठी म्हणून, काशी यात्रेला जाण्यासाठी म्हणून या राजाराम महाराजांनी मनोदय पक्का केला. काय केलं, हुशंगाबादहून वाराणसीला जायची तयारी केली. इतक्यात एक गंमत घडली. कृष्ण भट नावाचा एक ब्राह्मण अवचितपणे, अचानकपणे, एकदम ईश्वरी प्रेरणेनीच, शिवचिदंबरांच्या प्रेरणेनीच त्या राजारामाच्या तिथे हुशंगाबादला पोचले. आणि आता यांची तयारी चालली आहे वाराणसीला जाण्याची, आणि त्याच्या आधीच हे कृष्ण भट नावाचे भटजी तिथे त्यांची गाठभेट झाली. यावं यावं स्वागत केलं, आदरातिथ्य केलं आणि विचारलं, म्हणलं आपलं कसं काय येणं झालं? म्हणाले, मी इकडनं कर्नाटकापासून आलेला ब्राह्मण आहे, माझी अशी इच्छा आहे की वेगवेगळी तीर्थाटनं करावीत आणि ती करत असताना आज होशंगाबादला येणं झालं आहे, आपली भेट झाली. आदर परिचय त्या ब्राह्मणाच्या बोलण्याचा लेहजा बघून, त्या ब्राह्मणाचा स्वभाव बघून राजारामांना अतिशय आनंद झाला. आपल्याबरोबर त्यांनी त्यांना ठेवून घेतलं आणि बोलता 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 ही सगळी शिवचिदंबरांचीच प्रेरणा होती. त्या कृष्णभट ब्राह्मणांनी या राजारामांना सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, राजाराम महाराज, आपण शिवभक्त आहात, आत्ता प्रत्यक्ष शिवस्वरूप असलेले, मानवदेह धारण केलेले पण परिपूर्ण अवतार स्वरूप असलेले शिवचिदंबर कर्नाटक प्रांतामध्ये राहतात. आणि त्या शिवचिदंबरांच्या एका पाठोपाठ एक बाल्यलीलेपासून, सगळ्या गजगौरीच्या गोष्टीपासून, त्या मल्लाच्या गोष्टीत वृषभ उठवल्यापासून असेल किंवा अन्य वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या सर्व लीलांचं कथन त्या कृष्ण भटाकडून त्या राजारामांच्या पुढे करायला सुरुवात त्या कृष्ण भटांनी केली. ते म्हणतात, ब्रह्मा हरी इंद्र ज्याचे आज्ञाधार, तो हा चिदंबर प्रगटला श्रीराम. सद्भावे करुनी पहावी प्रचित, पुरवी मनोरथ चिदंबर. पूर्ण ब्रह्म झाला असे अवतार, कळवी प्रखर सर्व लोका. दास म्हणे आम्हा अनाथा हो लागी, अवतार जगी चिदंबर. एक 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 वर्णन ऐकल्यानंतर, चिदंबरांचं चरित्राचं गुणगान कानावर पडल्यानंतर डोळ्यात अश्रुधारा सुरू झाल्या. ते म्हणाले, मी शिवांच्या चरणी जाऊन वाराणसीला प्रार्थना करणार होतो की मला शिवदर्शन घडावं, शिवचिदंबरांचं दर्शन घडावं, आणि हा ब्राह्मण आज येतो काय, 2-3 दिवस राहतो काय, आणि तो शिवचिदंबरांचीच माहिती मला देतो काय. आता ज्यासाठी काशीला जायचं होतं ते राहिलं. कुठे राहतात शिवचिदंबर हे आपल्याला कळलं. त्यांच्या अपार लीला आपण श्रवण करतोय, त्यांच्या अतर्क्य अद्भुत विलक्षण अशा गोष्टी आपल्या कानावरती त्यांच्या चरित्राख्यानाच्या पडतायत. कृष्ण भटांनाच प्रार्थना केली, माझी एक विनंती आहे, मला माझ्या सद्गुरुनाथांचं शिवचिदंबरांचं दर्शन आपण घडवाल का? मला त्यांच्या चरणाचं दर्शन घेण्याची इच्छा झाली आहे. बघा, कृष्ण भटांनी सुद्धा आनंदाने होकार दिला. आणि काय झालं, तो ब्राह्मण म्हणजे ते कृष्ण भट याचे गुरुबंधू निंदाजी नाव त्यांचं, ते आणि राजाराम महाराज तिघे जण आता कर्नाटक प्रांताकडे होशंगाबादहून निघाले. होशंगाबादहून कर्नाटक प्रांताकडे जात असताना नेमकं वाटेत काय काय घडलं आणि तिथे चिदंबरांच्या प्रत्यक्षात तिथे पोहोचल्यानंतर काय काय घडलं, अतिशय रसाळ असलेलं चरित्र राजाराम महाराजांचं, यांच्या एका शिष्योत्तमाचं चरित्र आपण ऐकतोय. उद्या मी आपल्याला या चरित्रात काय झालं ते पुढचं आख्यान सांगेन. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रयांच्या पवित्र अशा नामाचं स्मरण करू आणि थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.